सात दिवसात चौकशी करून कारवाई, उपाधीक्षक आयुष नोपाणी. इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनला आंदोलनापूर्वीच पोलीस अधिकाऱ्यांचे लेखी आश्वासन. जालना. हेल्मेट नाही म्हणून ऑनलाईन चलनच्या ऐवजी नगद रक्कम मागत अरेरावीची भाषा वापरल्याप्रकरणी वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करत त्याचे निलंबन करण्यात यावे या मागणीसाठी शनिवार दिनांक पाच रोजी इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनचे आमिर खान, सुनील भारती यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न डफड बजाव बोंबाबोंब आंदोलन करणार होते. मात्र शनिवार दिनांक पाच रोजी सकाळीच नऊ वाजता पोलिसांचा मोठा फौजफाटा आंदोलनस्थळी दाखल झाला. कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी आंदोलकांमध्ये मध्यस्थी करत पोलीस उपाधीक्षक आयुष नोपाणी यांची भेट घालून दिली. आंदोलकांचे शिष्टमंडळ यांनी उपाधीक्षक श्री नोपाणी यांची भेट घेत घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर श्री नोपाणी यांनी तातडीने येत्या सात दिवसात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांना चौकशी करण्याचे निर्देश श्री नोपाणी यांनी दिले आहे. त्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. पोलीस उपाधीक्षक आयुष नोपाणी यांना भेट दिलेल्या शिष्टमंडळामध्ये इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनचे जालना जिल्हाध्यक्ष आमिर खान, उपाध्यक्ष Sandeep Bharti, press council of Maharashtra Jalna जिल्हाध्यक्ष दीपक शेळके, नाझीम मनियार, बासित बेग, तरंग कांबळे, गणेश सातपुते यांचा समावेश होता. दरम्यान आंदोलन स्थगितीनंतर ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी आंदोलनकर्त्यांशी भेट घेतली. पोलिसांनी वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश लावावा, जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना काही पोलीस अधिकाऱ्यांमुळे पोलिसांचे नाव बदनाम होत आहे. पोलिसांनी अवैध वाळू उपसा, सट्टा, मटका यावर लक्ष केंद्रित करावे. सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या काही पोलीस अधिकाऱ्यांनी आता पत्रकारांनाही त्रास देणे सुरू केले आहे. या गंभीर विषयाकडे पोलीस अधीक्षक यांनी लक्ष द्यावे अशी मागणी श्री वाघमारे यांनी केली. नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रतन लांडगे यांनीही आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला असून येत्या सात दिवसात पोलिसांनी योग्य ती कारवाई न केल्यास संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून लढा देणार असल्याचे स्पष्ट केले. प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्र जालना जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी पोलिसांनी येत्या सात दिवसात चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले यावर समाधान व्यक्त केले. त्याचबरोबर चौकशी करताना योग्य पद्धतीने चौकशी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करत एकांगी चौकशी केली गेल्यास भविष्यात आमिर खान यांच्या आमरण उपोषणात काउन्सिलचे जालना पदाधिकारी सहभागी होतील असा इशाराही दिला. यावेळी जावेद खान, लहू गाडे, सुयोग खर्डेकर, मुजीब शेख, आकाश माने, शिवाजी बावणे, सुनील नरोडे, शेख सलीम, विलास गायकवाड, रईस शेख, गणेश सातपुते, आरेफ सय्यद, मजहर सौदागर, गणेश जाधव, शब्बीर पठाण, लेवी निर्मल, अय्यद सय्यद अफसर, अशफाक पटेल, नदीम सय्यद, श्रीपत नरेश, विकास बागडी, प्रेम जाधव, नरेंद्र जोगड, शेख शकील आदींची उपस्थिती होती.
नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज अ, पत्रकारांचं इथं आंदोलन होतं. आज त्या पत्रकारांना माझा नेताजी सुभाषचंद्र बोसचा जाहीर पाठिंबा आहे आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी यांना सांगितलं की आंदोलन करू नका, अ, सात दिवसामध्ये आम्ही कारवाई करून तुम्हाला न्याय आम्ही देऊ, असं म्हणून आम्ही हे अ, आंदोलन रद्द केलं आहे. सात दिवसाची मोहर जर नाही झालं तर आम्ही आंदोलन करू. हे माझा जाहीर पाठिंबा पत्रकारांना.
आपलं नाव काय?
मी रतन आसाराम लांडगे.